नमस्कार, स्वागत आहे शेगाव सिरीजच्या पार्ट 2मध्ये. आजच्या या पार्ट 2मध्ये आपण केवळ शेगावच नाही तर तिथून जवळची दर्शनाची खास ठिकाणेही पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळी तयारी करून आम्ही थेट गजानन महाराजांच्या मंदिरात दर्शनाला गेलो. आणि हो, इथे तुम्ही बघू शकता पावसातही सेवेकरी स्वच्छता करीत होते. शेगावमधली अशी स्वच्छता तुम्हाला दुसऱ्या कुठल्याच ठिकाणी पाहायला मिळणार नाही. गर्दी अजिबात नव्हती, त्यामुळे फक्त 5 मिनिटातच दर्शन झालं. तिकडे शूटिंगला परवानगी नसल्यामुळे मी काही व्हिडिओ काढू शकले नाही, त्यासाठी सॉरी. मंदिरातून परत आलो भक्तनिवासमध्ये नाश्त्यासाठी. इथे कुपन घेऊन नाश्ता मिळतो म्हणून आम्ही लाईनमध्ये उभं राहिलो, कुपन घेतलं आणि मग आत गेलो. नाश्त्यास वडा सांबार, पोहे आणि उपवासकरांसाठी खिचडी असं बरंच काही होतं. खाऊन झाल्यावर वर खोलीत आलो आणि खास काकीने नेवऱ्या म्हणजे करंज्या आणल्या होत्या, त्यावर आम्ही जोरात ताव मारला. नाश्त्यानंतर आम्ही निघालो कारंजा म्हणजे जे श्री गुरुदेव दत्तांचे दुसरे अवतार नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे स्थान आहे. शेगावहून साधारण 59 किलोमीटर आहे. आम्ही 11:30ला निघालो, बरोबर आम्हाला 2.5 तास लागला कारंजाला पोचायला. आणि हो, ही जी तुम्हाला शेती दिसते आहे ती सोयाबीनची शेती आहे. इकडे सगळीकडेच तुम्हाला मोस्ट ऑफ सोयाबीनची शेती पाहायला मिळेल. प्रवासात खूप मजा आली. इकडे बघा, ताई थंडीमुळे हुडी घालून बसली होती. आणि हे बघा, पूर्वा एकदम मस्त झोपली होती. खरं तर मी पण थोडी झोप काढली होती रस्त्यातच. कारंजाला पोहोचल्यावर प्रथम श्री नरसिंह महाराजांच्या प्रसादालयात जेवण घेतलं, एकदम गरमागरम आणि स्वादिष्ट. मग दर्शनासाठी मंदिरात गेलो, तिकडेही शूटिंगला परवानगी नव्हती. तिथून आम्ही गेलो महाराजांच्या जन्मठिकाणी. जुनं शांत पारंपरिक बांधकाम आणि शेणाचा सुगंध, सगळं वातावरण एकदम समाधान देणारं होतं. तिकडे आम्हाला जे थोडक्यात कळलं ते असं: दत्तावतार श्री दत्तात्रयांचे दुसरे अवतार, जन्मस्थान श्री क्षेत्र लाड कारंजा, जिल्हा वाशिम, नाव नरहरी नृसिंह सरस्वती. इथे फलकावर दिलेली खास माहिती देखील मिळाली. श्री वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबेस्वामी यांनी 1909-10च्या सुमारास कारंजा नगरीस भेट दिली. त्यांनी हा वाडा म्हणजे नरसिंह सरस्वती महाराजांचा जन्मवाडा असल्याचे कारंजावासियांना सांगितले. महाराज या वाड्यात खेळले, बागडले, मौजमजा केली आणि नंतर वेदाभ्यासाकरिता काशीला गेले. 1934 साली या वाड्याच्या समोरच सध्याचे गुरुमंदिर बांधण्यात आले. वाड्यातील ही जुनी भिंत नृसिंहाची भिंत आहे, त्यावर आता पादुका बसवण्यात आल्या आहे. थोडक्यात सांगायचं तर कारंजा हे एक अत्यंत महत्त्वाचं धार्मिक ठिकाण आहे, जे दरवर्षी हजारो भाविक दर्शनास येतात. आमच्यासाठी हा अनुभव खूप समाधानकारक होता. तर एवढंच पार्ट 2मध्ये. आता पुढच्या पार्ट 3मध्ये तुम्हाला अजून एक ठिकाण पाहायला मिळेल आणि धमाल गोष्टी बघायला मिळतील. तर कमेंट करा पार्ट 3 आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Okay, bye.